नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सोपान तेलखडे. यावर्षी आंबिया बहाराची जे विदर्भामध्ये फसल आहे ते अतिशय अल्प प्रमाणामध्ये, म्हटलं म्हणजे पंचावन्न पर्सेंट एरिया आपला आंबिया बहाराचा खाली आहे. त्याच्यामागचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी डिसेंबरमध्ये पाणी लावले आणि ज्यांच्या वन स्ट्रोकमध्ये बागा निघाल्या त्या बागांमध्ये तरी माल कायमस्वरूपी टिकून आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी जानेवारी चौदा जानेवारी वीसच्या दरम्यान पाणी लावले त्या बागांमध्ये एकाएकी टेम्परेचर फेब्रुवारीमध्ये वाढल्यामुळं बहार धरल्यानंतरसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली. त्यामुळं तिथं शेतकऱ्यांचं हे आर्थिक नुकसान झालेलं आहे. आणि हे सगळं बघता आजची जर आपण परिस्थिती पाहिली तर आंबिया बहार हा अतिशय अल्प आहे, म्हणजे पंचावन्न पंचेचाळीस पर्सेंटच एरियामध्ये आपल्या या विदर्भामध्ये माल आहे. आणि ते सगळं असताना शेतकऱ्यांसमोर एक मोठं संकट आता तयार झालेलं आहे की संत्र्यामध्ये गळण ही सुरुवात झालेली आहे. तर गळण सुरुवात झाली असून गळणचे मुख्यतः जे कारणं आहे, आता प्रत्येक शेतकरी हा दरवर्षी सांगते की पावसाळा लागल्यावरच फळगळ होते, पण मला त्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे की कुठलीही ड्रॉपिंग ही वेळेवर न होता तुमचं डिसेंबर जानेवारीपासूनचं ताण व्यवस्थापनापासूनचं व्यवस्थापन मॅनेजमेंट कसं आहे यावर तुमची पावसाळ्यामधली होणारी फळगळ डिपेंड आहे. परंतु जे रोगामुळं किडीमुळं जे होणारी गळण आहे ती आपण पावसाळ्यामध्ये थांबवू शकतो. परंतु जे नॅचरल आहे, ज्यावेळेस आता सध्या संत्र्यामध्ये कॉकबर्न, संत्र्यामध्ये अँथ्रॅकनॉज बुरशी, अल्टरनेरिया, ब्राऊन रॉट, डिप्लोडिया यासारखे जे बुरशीजन्य रोग येते तर हे आपण फवारणीतून कवर करू शकतो. परंतु जे नॅचरल गळण आहे ते नॅचरल गळण आपण कुठलंही मॉलिक्यूल कुठलंही केमिकल मारून तिला त्या ठिकाणी थांबवू शकत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचे दोन ते तीन स्प्रे या जूनपासून तर जुलैपर्यंत आतापर्यंत झालेले आहे. परंतु ज्या बागांमध्ये झाडाच्या एका क्षमतेपेक्षा बॅरेक कॅपॅसिटीपेक्षा माल जास्त आहे तर तिथं नॅचरल गळण आहे आणि ते होणारच आहे. कारण गेली तीन दिवसापासून नवीन शेतकऱ्यांचे रोज फोन मॅसेज चालू आहे की या गळणवर तुम्ही उपाययोजना सांगा. परंतु मला त्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे की जे नॅचरल आहे ते तुम्ही कुठल्याही मॉलिक्यूलला थांबवू शकत नाही. एक साधं उदाहरण आहे, जर झाडामध्ये दोन हजार पानं जर असेल एका झाडावर तर त्याच्या मागं असणारी पाचशे फळं हे नॅचरली झाड टिकू शकते आणि याच्यापेक्षा जास्त जर माल त्या झाडानं स्टोअर केला तर तो काही उपाययोजना केला तरी टिकू शकत नाही.
परंतु जे वातावरणाच्या आर्द्रतेतून ज्या बुरशीजन्य रोग फळामध्ये येत आहे, आता अँथ्रॅकनॉज म्हणजे काय की अँथ्रॅकनॉज म्हणजे जिथं फळ लागतं, फळापाशी जे फांदी असते ते वरून सोकत येते आणि देठ पिवळं होऊन ते ड्रॉप होऊन जाते, ज्याला आपण देठसुकी म्हणतो. तर त्याच्यावर सर्वात रामबाण आणि चांगलं जर कुठलं मॉलिक्यूल असेल तर ते म्हणजे स्ट्रो स्ट्रोबिन ग्रुप आणि झोल ग्रुप. त्याच्यामध्ये तुम्ही ॲझेस्ट्रोबिन, टेबुकोनाझोल, ॲझेस्ट्रोबिन, डायपेनकोनाझोल, त्याच्यासोबतच सायमोक्झनिल, मॅन्कोझेब यासारखे संजीवक तिथं वापरून होणारी जे रोगामुळं गळण आहे ते तुम्ही त्या ठिकाणी थांबवू शकता. सोबतच बॅक्टेरिसाईड वापरणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यावेळेस संत्र्यामध्ये सिट्रस कँकर, झॅन्थामोनास, नवती निघाली असेल तर ग्रीनिंग व्हायरस याचा प्रसार जोमानं वाढते. मग अशा वेळेस जर तुम्ही बॅक्टेरिसाईड त्या मॉलिक्यूलसोबत बुरशीनाशकसोबत जर वापरलं तर तुमचा बॅक जो विषाणू जीवाणूचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कव्हर होते. म्हणून फवारणीमध्ये जर आता घ्यायचं राहिलं तर सगळ्यात चांगलं तुम्ही अदामा कंपनीचं कस्टोडिया येते, सिंजंटाचं ॲमेस्टर टॉप येते. प्रति लिटर पाण्याला एक ते दीड मिलीच्या प्रमाणे त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकता. जर तुमची बुरशीजन्य रोगामुळं होणारी गळण असेल तर ते तुमची नक्कीच त्या मॉलिक्यूलमध्ये थांबते. आता सोबतच सातवा महिना संपत आलेला आहे आणि चार आठ बाराच्या कन्सेप्टनुसार पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव समोर जोमानं वाढते आणि पांढरी माशी वाढल्यामुळं जो काही पांढरी माशीची लागण झाल्यानंतर ला काळी माशी तयार होते आणि काळी माशीची जे विष्ठा पानावर पडते तर काळ्या माशीच्या विष्ठापासून जो काळा थर पानावर तयार होते, कालांतरानं तिथे एक बुरशी तयार होते ज्याला आपण सुटी मोल्ड म्हणतो आणि ती बुरशी म्हणजे कोळशी रोग आहे. तर त्यासाठी तुम्ही बायफेन्थ्रीन, पायराप्रोक्झिपेन यासारखं केमिकल पेस्टिसाईड तिथं जर वापरलं तर व्हाईट फ्लाय, ब्लॅक फ्लाय, कोळशी, नागळी हे सुद्धा तुमचं चांगल्या प्रकारे कव्हर होते. आणि दुसरा विषय झाला की फायटोप्थोरा बुरशीजन्य रोगाला प्रतिकार विकसित करण्यासाठी हे पावसाळ्यामधलं ढगाळ वातावरण, रिमझिम येणारा जो पाऊस आहे जो सतत चाललेला आहे हा अतिशय अनुकूल असल्यामुळं फायटोप्थोरा बुरशीजन्य रोगाचे जे बीजाणू आहे, जे मायसिलिया जे स्पोर्स आहे ते या आर्द्रतेमुळं पाण्यामुळं जमीनमध्ये प्रेझेंट होते आणि जमीनमुळं प्रेझेंट झाल्यामुळं काय होते की बीजाणू तयार झाले की पूर्णतः संसर्गजन्य रोगासारखे ते जमीनमध्ये स्प्रेड होत जाते. मी मागच्या दहा तारखेला एक व्हिडिओ बनवला होता, ज्यावेळेस असा कंटिन्यू चार दिवसाचा पाऊस चालू होता तर त्यावेळेससुद्धा मी व्हिडिओतून चुना आणि मूर्तूत या ड्रिंचिंगची शिफारस केली होती आणि माझ्या अंडरमध्ये जेवढे बगीचे होते त्यांना मी चुना मूर्तूची ड्रिंचिंग दिलेली आहे आणि ज्यांनी योग्य वेळेत योग्य ओलावा असताना ज्यांची ड्रिंचिंग झाली तर त्यांच्या बागांमध्ये मला तरी असं वाटते की एक कंप्लेंटसुद्धा सध्या आज आतापर्यंत आलेली नाही आहे की त्याच्यामध्ये फळगळ चालू आहे. म्हणजे जे रोगामुळं फळगळ होती ते त्या ठिकाणी कंट्रोल झाली. पण आता फायटोप्थोरा आपल्याला पूर्णतः नष्ट जर जमीनमध्ये करायचा आहे तर त्याच्या त्या बुरशीजन त्या बुरशीवर जगणारे जे बॅक्टेरिया आहे ते बॅक्टेरिया सोडणं अतिशय महत्त्वाचे आहे. मी मागच्या व्हिडिओत सांगितलं की ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये जो बॅक्टेरिया येते तो बॅक्टेरिया त्याला तुम्ही द्या, जेणेकरून तुमच्या ट्रायको ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, अशासारखे जर तुम्ही जीवाणू जमिनीतून सोडले तर बुरशीजन्य रोगावर खूप चांगली मात केल्या जाईल. आणि याचा जो फायदा आहे हा फक्त तुमच्या फळाला नसून शंभर टक्के झाडाला आहे, कारण येणारा जो बहार आहे तो आजपासून आता निघालेल्या नवतीवर अवलंबून असते. म्हणून ही नवती निघणं, ही नवती क्रियाशील होणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ही नवती आणि जुनी पानं मिळून दोन्ही अन्नद्रव्य तयार करतात आणि पुढच्या बहारासाठी झाड तयार होते. म्हणून झाड रोगमुक्त, कीडमुक्त जर आपल्याला ठेवायचं आहे तर फवारणीतून मी तुम्हाला शेड्यूल दिलेला आहे की स्ट्रोबिन ॲज अ कस्टोडिया, ॲमेस्टर टॉप, कर्झेट, सोबत कीटकनाशकमध्ये पायराप्रोक्झिपेन, बायपेंथ्रिन, अँटीबायोटिकमध्ये व्हॅलिडामायसिन, प्लॅन्टोमायसिन, स्टेप्टोसायक्लिन यासारखे संयुग तुम्ही फवारणीमधून घ्या. पण जमिनीतून जर कव्हर करायचं आहे तर ॲक्टिव्ह फॉर्ममधला जो बॅक्टेरिया आहे ते ज्या बॅक्टेरिया फक्त तुम्हाला मार्केटमध्ये जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्येच अवेलेबल असते तो बॅक्टेरिया घ्या, जेणेकरून त्याचे रिझल्ट तुम्हाला ड्रिंचिंग केल्याबरोबर असे डोळ्यांना दिसण्यासारखे रिझल्ट राहील. आणि तो बॅक्टेरिया तुम्हाला जसं बाकी पावडर फॉर्ममध्ये आपण बॅक्टेरिया टाकतो तर त्याला ताक, गूळ, बेसन टाकून मल्टिप्लिकेशन होण्यासाठी त्याला रात्रभर तयार करावं लागते, कारण तो स्पोर फॉर्ममधला बॅक्टेरिया असते, मृत अवस्थेतला असते. पण ॲक्टिव्ह फॉर्मवाला घ्या का तुम्हाला हे प्रक्रिया करायचं काम पडणार नाही. जेव्हा तुमची ड्रिंचिंग करायची आहे इन्स्टंट तुम्हाला ते टाकता येईल, रिझल्ट तुम्हाला तात्काळ भेटेल. आणि सोबतच एन पी के त्याच्यासोबत, कारण आता कॉकबन म्हणजे काय की कॉकबन म्हणजे झाडाचं अन्न आणि पाणी दोन्हीही बंद पडले, झायलम फ्लोएम बंद झाली की झाड पूर्णतः प्लांट फिजिओलॉजी बदलून झाड पूर्णतः स्टॉप होते. अशा वेळेस झाड अन्नद्रव्यसुद्धा घेत नाही, म्हणून फळं अन्नद्रव्याच्या अभावी अन्नद्रव्य कमी पडल्यामुळं कॉकबन होणं चालू होते आणि ते गळून जाते. तर एन पी के म्हणजे ॲझोस्पिरिलियम, पी एस बी आणि K M B, Azospirillum, phosphate solubilising bacteria, potash mobilising bacteria असे हे बॅक्टेरिया आणि ट्रायकोसुडो असं दोन याचं कॉम्बिनेशन करून प्रति झाडाला दोन ते लिटर पाणी, दोन ते तीन लिटर पाणी देऊन तुम्ही त्याची आळवणी करू शकता. नंतर दुसरा विषय असा आहे की यावर्षी मृगबहार असं द चित्र दर्शवत होतं की यावर्षी म्हटलं म्हणजे की नव्याण्णव टक्के एरिया खाली राहील, परंतु मागची जे आषाढी एकादशीच्या वेळेस जे झळी लागली होती तीन दिवसाची, तर त्याच्यानंतर काही भागांमध्ये नवत्या निघायच्या होत्या.
ज्या शेतकऱ्यांनी प्रॉपरली मृगावर बागा सोडल्या होत्या आणि मे महिन्यामध्ये सोडल्यानंतर कंटिन्यू पाऊस चालू झाला तर त्यांना आपण वाढ नियंत्रक म्हणजे वाढ थांबवण्यासाठी ज- चमत्कार असेल, ताबुली असेल, त्याच्यासोबतच लिओसिन असेल, असे संजीवक आपण त्या ठिकाणी झाडाची वाढ थांबवून झाडामध्ये अन्नद्रव्याचा संचय फांद्यांमध्ये वाढण्यासाठी शिफारस केली होती. आणि ज्यांनी त्या नियोजनाचा फॉलोअप घेतला तर बऱ्याचशा बागा आज रोजी आपल्याला क्लिअर झालेल्या दिसत आहे की मृगाची फसलसुद्धा जिथं आपल्याला अपेक्षा नव्हती तिथंसुद्धा मृगाची फसल आपल्याला दिसून आलेली आहे. म्हणून नवत्या जिथं नवत्या स्टॉप होत्या तिथं आपल्याला अपेक्षा होती आणि खरोखर त्या बागांमध्ये आज मृगाची आपल्याला समाधानकारक फसल दिसत आहे. तर हेच आजचं नियोजन आहे. तर यासाठीच तुम्हाला आंबिया बहारामध्ये ड्रिंचिंग आणि फवारणीचं शेड्यूल अशा पद्धतीचं कंटिन्यू करायचं आहे. आणि नवती ज्या बागांमध्ये नवती निघायच्या होत्या तिथं नवती निघणं चालू झालेली आहे आणि एक स्ट्रोक अजूनसुद्धा चांगल्या पद्धतीचा हस्त नक्षत्रामध्ये येईल, त्यामध्ये सुद्धा नवती निघल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जितकी नवती झाड काढल, जितकी नवती रोग किडीपासून वाचवता येईल आपल्याला, कारण प्रामुख्यानं आताच्या नवतीवर फक्त नागडी आणि पांढरी माशी या रोगाचाच प्रादुर्भाव दिसत आहे आणि त्याचं एकात्मिक व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं आहे. दुसरा विषय, नोव्हेंब नोव्हेंबर एंडिंग किंवा डिसेंबर पहिल्या आठवड्यामध्ये ज्यांनी पाणी लावलं तर त्यांची साईज समाधानकारक आहे. पुढच्या महिन्यामध्ये असं म्हणा की हार्वेस्टिंगला सुद्धा त्या बागा येणार आहे. शहानूर पथरोड एरिया असेल, काही पाठीमागचा भाग असेल, कारण तिथं चांगल्या रेटनं पंचावन्न छप्पन रुपये किलोनं सौदे ते देऊन राहिलेले आहे आणि छाटणीच्या हिशोबानं. तर आता बरेच शेतकरी फळामध्ये मॅच्युरिटी आली, गोडवा आला की फळमाशीचा अटॅक प्रादुर फ खूप मोठ्या प्रमाणात वाढते. पण फळमाशीचे जे फेरोमोन ट्रॅप आपण शेतामध्ये लावतो तर फेरोमोन ट्रॅप लावत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याचं व्यवस्थापन एकात्मिक जर केलं तर ज्या शेतकऱ्यांनी ट्रॅप लावले त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होते. पण एका शेतकऱ्यांनी लावला आणि चार शेतकऱ्यांनी जर नाही लावलं तर त्या ज्यांनी लावलं त्यांचं सगळ्यात मोठं नुकसान होते. कारण त्याची ग्रॅव्हिटी जर आपण पाहिली, जे आपण मक्षिकारी सांगतो पाटील बायोटेकची, तर त्याची लुवर जर आपण लावली तर त्याची ग्रॅव्हिटी अर्धा किलोमीटर ते एक किलोमीटरपर्यंत राहते आणि दुसऱ्याच्या शेतामधल्या फळमाशा त्या फेरोमोन ट्रॅपमध्ये जमा होते, म्हणून इथेही नुकसान होते आणि त्या शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होत नाही. म्हणून फेरोमोन ट्रॅप अशा शेतकऱ्यांनी लावा की त्यांच्या आजूबाजूच्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ते लावायला पाहिजे. म्हणून ते एकात्मिक जर झालं तर त्याचा शंभर टक्के फायदा तुम्हाला.